विद्यार्थ्यांनो, सर्व नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 13 जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपल्याला बघायचे आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारण्यात आला होता, कोणता देश युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजेच UPI तंत्रज्ञानाचा अवलंब करणारा दक्षिण अमेरिकेतील पहिला देश ठरला? तर याचं योग्य उत्तर आहे पेरू. त्यानंतर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, देशात साखर उत्पादनात कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र, ज्याची कॅपिटल आहे मुंबई, कर्नाटकची आहे बंगळुरू, मध्य प्रदेशची भोपाळ आणि उत्तर प्रदेशची कॅपिटल आहे लखनौ. तर लक्षात घ्या, साखर उत्पादनात महाराष्ट्र देशात आघाडीवर असून राज्यात 111.20 लाख टन साखर उत्पादन झाले. उत्तर प्रदेश दुसऱ्या क्रमांकावर असून 103.65 लाख टन साखर उत्पादन झाले आहे. त्या खालोखाल कर्नाटकात 52.60, गुजरातमध्ये 9.2, तर तामिळनाडूत 8.85 आणि बिहारमध्ये 6.85 लाख टन साखर उत्पादन झाले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, लष्कराद्वारे लॉन्च करण्यात आलेल्या एकात्मिक जनरेटर मॉनिटरिंग प्रोटेक्शन आणि कंट्रोल सिस्टीमला काय नाव देण्यात आले? तर याला नाव देण्यात आलं आहे विद्युत रक्षक. तर लक्षात घ्या, आर्मी डिझाईन ब्युरोने विकसित केलेल्या विद्युत रक्षकला लष्कराचे उपप्रमुख लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, नरेंद्र मोदी सरकारच्या शपथविधी सोहळ्याला शेजारील 7 देशांचे नेते उपस्थित होते. खालीलपैकी कोण तेथे उपस्थित नव्हते? तर राईट आन्सर आहे इब्राहिम रायसी. बाकीचे जे 3 आहेत, शेख हसीना, अहमद अफीफ आणि मोहम्मद मुइज्जू हे उपस्थित होते. तर लक्षात घ्या, भारताच्या नेबरहूड फर्स्ट धोरणाने सागर व्हिजन अंतर्गत या 7 देशांच्या नेत्यांना समारंभासाठी आमंत्रित करण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2015मध्ये मॉरिशसची राजधानी पोर्ट लुईमध्ये पहिल्यांदा सागर हा शब्द वापरला होता. तर लक्षात घ्या, security and growth for all in the region सागरचा फुल फॉर्म आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या वर्षी PM किसान म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधीची औपचारिक सुरुवात झाली? राईट आन्सर आहे 2019मध्ये. तर लक्षात घ्या, PM किसान ही भारत सरकारच्या अंतर्गत एक केंद्रीय क्षेत्र योजना आहे, जी शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबांना उत्पन्नाचे समर्थन प्रदान करते. या योजनेअंतर्गत केंद्र दरवर्षी 6,000 रुपये 3 समान हप्त्यांमध्ये सर्व जमीनधारक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात त्यांच्या जमिनीचा आकार विचारात न घेता थेट हस्तांतरित करते. ही फेब्रुवारी 2019मध्ये योजना सुरू करण्यात आली होती. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर बहुऔषध प्रतिरोधक रोगजनकांचा अभ्यास करण्यासाठी नासा कोणत्या IITसह सहकार्य करत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे IIT Madras.
लक्षात घ्या, नासाच्या जेट प्रोपल्शन लॅबोरेटरी आणि IIT Madras यांच्यात हे सहकार्य आहे. ही भागीदारी विशेषतः आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील अंतराळातील अद्वितीय परिस्थितीत बहुऔषध प्रतिरोधक रोगजनकांचे वर्तन आणि उत्क्रांती समजून घेण्यावर लक्ष केंद्रित करते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, गेल भारतातील सर्वात मोठा इथेन क्रॅकर प्रकल्प कोठे उभारणार आहे? तर याचा राईट आन्सर आहे आष्टा, मध्य प्रदेश या ठिकाणी. तर लक्षात घ्या, हा प्रकल्प सिहोर जिल्ह्यातील आष्टा येथे होणार आहे. या प्रकल्पात सुमारे 60,000 कोटी रुपयांची महत्त्वपूर्ण गुंतवणूक समाविष्ट असेल. त्याचे प्रमाण आणि आर्थिक प्रभाव यावर जोर दिला जाईल. या प्रकल्पासाठी अंदाजे 800 हेक्टर जमीन MP औद्योगिक विकास महामंडळ मर्यादितद्वारे प्रदान केली जाईल, ज्यात राज्याचे समर्थन अधोरेखित होईल. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, ऊर्जा, CSR आणि टिकाऊपणासाठी कलिंगा उत्कृष्ट पुरस्कार कोणत्या कंपनीने जिंकला? याचं योग्य उत्तर आहे महानदी कोलफील्ड्स लिमिटेड. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. पुढील क्वेश्चन आहे, नीती आयोगामध्ये संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे आशिष कुमार दास. लक्षात घ्या, दास हे 2008च्या तुकडीमधील इंडियन ट्रेड सर्व्हिसचे अधिकारी आहेत, ज्यांनी या पदावर भरीव अनुभव आणला आहे. केंद्रीय कर्मचारी योजना म्हणजे CSS अंतर्गत कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने त्यांची निवड अंतिम केली. दाससाठी तयार केलेला कार्यकाळ 4 वर्षांचा आहे, जो त्यांनी कार्यभार स्वीकारल्याच्या तारखेपासून सुरू होतो. धोरणामध्ये प्रभावी योगदान देण्यासाठी अशा नियुक्तींसाठी मानक कालावधी दर्शविला जातो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, वर्ल्ड लीग ऑफ फायटर्समध्ये गोल्डन तिकीट जिंकणारा पहिला भारतीय कोण? ॲन्सर आहे सूर्य जागर. लक्षात घ्या, वर्ल्ड लीग ऑफ फायटर्स बँकॉकमधील लुम्पिनी स्टेडियममध्ये पात्रता कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यामध्ये विविध देशातील लढाऊ खेळाडूंनी आकर्षित केले गेले. या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सुवर्ण तिकीट मिळवणारा भारतीय मुई थाई सेनानी सूर्यसागर हा भारतातून पहिला ठरला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय डिजिटल शिक्षक ऑलिम्पियाड 2024मध्ये रँक 1 कोणी मिळवला? तर तो मिळवला आहे कुमारी शिल्पी अग्रवाल. तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय डिजिटल शिक्षक ऑलिम्पियाड 2024 अप एज्युकेटर्सद्वारे आयोजित एक कार्यक्रम आहे, ज्याचा उद्देश जागतिक स्तरावर शिक्षकांमध्ये डिजिटल शिक्षण कौशल्य प्रदर्शित करणे आणि वाढवणे आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, प्रेम सिंग तमांग यांनी जून 2024पर्यंत सिक्कीमचे मुख्यमंत्री म्हणून कोणत्या कार्यकाळासाठी शपथ घेतली? तर हा यांचा दुसरा कार्यकाळ आहे. लक्षात घ्या, प्रेमसिंग तमांग यांनी सलग दुसऱ्यांदा सिक्कीमचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांच्या नेतृत्वाखाली सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाने नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत 32 पैकी 31 जागा जिंकल्या, जे त्यांच्या शासनाला भक्कम पाठिंबा दर्शविते.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, 18व्या लोकसभेच्या नवीन मंत्रिमंडळात कोण सर्वाधिक वयोवृद्ध मंत्री ठरले आहेत? तर हे आहेत जितन राम मांझी. नेक्स्ट, जागतिक महिला टेनिस क्रमवारीत कोण प्रथम स्थानावर आहे? तर राईट आन्सर आहे इगा स्वियातेक. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, नुकतेच जागतिक पुरुष टेनिस क्रमवारीत कोण प्रथम स्थान पटकावले? आन्सर आहेत यानिक सिनर. नेक्स्ट, टाइम साप्ताहिकाने जाहीर केलेल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज फॉर मेडिसिन 2024 यादीमध्ये कोणते विद्यापीठ प्रथम क्रमांकावर आहे? तर आन्सर आहे हार्वर्ड. नेक्स्ट, भारताच्या केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे अन्नपूर्णा देवी. नेक्स्ट, भारताच्या केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रीपदी कोणाची निवड झाली आहे? आन्सर आहे शिवराज सिंग चौहान यांची. त्यानंतर पुढील क्वेश्चन, देशाच्या केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयपदी कोणाची निवड करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे JP Nadda यांची. तर या पद्धतीने आपण एकूण 18 प्रश्न बघितले आहेत. त्यानंतर तुमच्यासाठी होमवर्क आहे, पोर्टलँड ट्रॅक फेस्टिवल 2024 या ॲथलेटिक्स स्पर्धेत कोणी महिलांची 10,000 मीटर स्पर्धा जिंकली आहेत? ऑप्शन आहे संजीवनी जाधव, द्युती चंद, हिमा दास की पारुल चौधरी. ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी कमेंट करा. तसेच आपणाला चालू घडामोडी PDF file जर पाहिजे असेल तर आपण 9356256037 या क्रमांकावर व्हॉट्सअप करू शकता. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जॉईन करा. परत एकदा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.